सावळेश्वर टोल नाक्यावर तीन जानेवारी रोजी केंद्र शासनाच्या निषेधार्थ ट्रक चालकांसह रास्ता रोको आंदोलन करणार, जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांची माहिती. मोहोळ शहरातील सावळेश्वर टोल नाक्यावर तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता केंद्र शासनाच्या निषेधार्थ ट्रक चालकांसह रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी ट्रक चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिट अँड रन प्रकरणात केंद्र सरकारने कठोर नियम केले आहेत. त्याविरोधात ट्रान्सपोर्टरनी संप पुकारलेला आहे. नव्या नियमात दहा वर्ष कैद आणि दंडाची तरतूद आहे. सरकारने कायद्यात हा बदल केल्यामुळे ट्रक चालकांचा संताप झाला आहे.
नमस्कार. आज आम्ही सर्व ड्रायव्हर लोक आणि चालक मालक आज लांबोटीच्या पुलावर आम्ही काय रस्ता रोको वगैरे करणार नाही, परंतु आज ह्याचा निषेध करण्यासाठी आम्ही एक एकत्र जमलेलो आहे. परंतु पहिल्या प्रथम मी केंद्र सरकारचा जाहीर निषेध करतो. आमच्या महाराष्ट्र राज्यात एक यांनी कायदा लागू केला आहे, ट्रक ड्रायव्हरला दहा लाख रुपये दंड आणि दहा वर्षे शिक्षा. हा दंड तात्काळ केंद्र सरकारने मागं घ्यावा म्हणून आज आम्ही इथं ज- सर्व जमलेलो आहोत. परंतु ड्रायव्हर जाणून बुजून कधीच घटना करत नाही. एखादं कुत्रं मेलेलं रोडवर असलं तरी सुद्धा त्याला हुकून ड्रायव्हर जाणारा माझा आहे. तर ड्रायव्हर एवढा प्रामाणिक आहे, तर ह्या केंद्र सरकारने हा निर्णय तात्काळ मागं घ्यावा ह्याच्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. उद्याच्याला आम्ही सावळेश्वर टोल नाक्यावर रस्ता रोको आंदोलन करणार आहे. आम्ही आज तसं जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षाला निवेदन देणार आहे. तर हा जर निर्णय नाही लागू झाला, ल- रद्द करावा ह्या मागणीसाठी उद्या जमणार आहोत. हे सर्व निर्णय जे आहे, रिक्षा, टेम्पो, वाहन हे सगळ्यावर लागू होणार आहे. तर या संपात उद्याच्याला सावळेश्वरच्या टोल नाक्यावर सर्व वाहन चालक, ड्रायव्हर यांनी उद्या सावळेश्वर टोल नाक्यावर अकरा वाजता यायचं आहे. आणि जोपर्यंत हा निर्णय मागं घेत नाही तोपर्यंत रस्त्यावर आम्ही एकही वाहन चालू देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे केंद्र सरकारचं करायचं काय? अरे केंद्र सरकारचं करायचं काय?
हा निर्णय रद्द अरे कोण म्हणताय होत नाही?
झालाच पाहिजे. झाल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
अरे केंद्र सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.